आशिष शेलार राजकारण सोडणार? महाराष्ट्रात भाजप पंचेचाळीसपेक्षा वर जागा मिळवतील तर महाविकास आघाडी यांनी जर अठरा जागा मिळवल्या तर मात्र मी राजकारण सोडेन असे म्हणणारे आशिष शेलार आता भीष्म वचन देऊन पश्चाताप होत असेल असे वाटू वाटू लागले आहे. निवडणुकीच्या दरम्यान राजकारणावर वाटेल ते बोलणारे राजकारणी नेते, मग ते कोणत्याही पक्षाचे असो, असेच भाजपचे आशिष शेलार यांनी एका सभेत जाहीरपणे म्हटले होते, जर महाविकास आघाडीच्या अठरापेक्षा अधिक जागा आल्या तर मी राजकारण सोडेन. आता उलटा फासा झाला आहे आणि काय झालं हे सर्वांना माहितीच आहे. महाविकास आघाडी तीसच्या आसपास म्हणजे तीसच्या वर जागा मिळाल्याने आता आशिष शेलार यांना राजकारण सोडावे लागणार आहे काय? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आशिष शेलार यांना आठवण करून देत म्हटले आहे की आता तुम्ही राजकारण सोडाल का? यावर प्रतिक्रिया वेगवेगळ्या समाजामधून उमटत आहेत. आशिष शेलार हे राजकारण सोडतील काय?